नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या CSC GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं मित्रांनो की आज जे जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी पोस्टाचे जे काय आपण फॉर्म भरलेला होता त्या फॉर्मचा या ठिकाणी आता शॉर्टलिस्ट या ठिकाणी तयार झालेली आहे मित्रांनो, म्हणजेच त्याचा निकाल आज या ठिकाणी डिक्लेअर झालेला आहे. तर आपण ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पोस्टाचे फॉर्म भरले होते तर त्यांचा निकाल या ठिकाणी वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ऑनलाईनवर या ठिकाणी आपला नंबर या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे ते कसं चेक करायचं ते आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर या ठिकाणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग आपण या ठिकाणी आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की याची जी काही लिंक आहे ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तरी पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता की GDS recruitment 2024 असं याची website आहे मित्रांनो. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी त्याचा इंटर डॅशबोर्ड आहे. त्या डॅशबोर्डवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरती या ठिकाणी नोटीस बोर्ड पण या ठिकाणी चालू आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तसेच या ठिकाणी खाली आल्यानंतर GDS online engagement या ठिकाणी बघू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शेड्यूल जुलै 2024 शॉर्ट लिस्ट आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला जो काही स्टेट असेल तो स्टेट या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यानंतर list of short list candidate यावरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी PDF open होऊन जाईल आणि ह्या PDF मध्ये या ठिकाणी आपला सिरियल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, डिव्हिजन नंबर, ज्या डिव्हिजनला तुम्ही अर्ज भरलेला आहे तो डिव्हिजन, त्याच्यानंतर ऑफिस या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही कोणत्या पोस्ट ऑफिसला या ठिकाणी भरलेले आणि पोस्ट नेम, त्याच्यानंतर पोस्ट कम्युनिटी म्हणजे तुमची कास्ट कोणती आहे त्या कास्टच्या नुसार या ठिकाणी दिलेले आहेत. परत त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबरनुसार पण या ठिकाणी दिलेले आहेत आणि कट ऑफ या ठिकाणी कितीचं लागलेलं आहे आणि आपल्याला मार्क किती आहे त्याच्यानुसार आणि डॉक्युमेंट टू बी व्हेरिफिकेशन या ठिकाणी पण दिलेलं आहे. तुम्ही जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जे काही डिव्हिजन निवडलं होतं त्या डिव्हिजननुसार या ठिकाणी आहे. आणि याच्यानंतर मित्रांनो 3/7/2024च्या अगोदर या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे काही आपले डॉक्युमेंट असतील तर ते आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या डिव्हिजनमध्ये जाऊन या ठिकाणी आपला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण भरती वेळेस जे काय डॉक्युमेंट दिले होते, जे काय फिलअप केले होतं ते संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन या ठिकाणी आपल्याला जे काही डिव्हिजन निवडलं होतं तर त्या डिव्हिजनमध्ये या ठिकाणी जायचं आहे. आणि ही जी काही PDF आहे, PDF पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली होती. तर या ठिकाणी 3166 विद्यार्थ्यांचा या ठिकाणी निकाल ही शॉर्टली जी यादी फर्स्ट आहे त्या यादीमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांनी 3166 विद्यार्थी या ठिकाणी घेतलेले आहेत. तर राहिलेले जे काही विद्यार्थी असतील तर या ठिकाणी ते नेक्स्ट यादीमध्ये या ठिकाणी प्रतीक्षा यादीमध्ये दुसरी पण यादी लागणार आहे, त्या यादीमध्ये लागू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला आपला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.